नमस्कार, मी सौरभ क्षीरसागर Cinesrushtiiमधून आणि आज आपल्यासोबत आहेत बिग बॉसच्या घरातून नुकतेच बाहेर आलेले आयुष संजीव. आयुष, कसा आहेस?
होतोय बरा, लवकरच बरा होईल, लवकरच होतोय लवकरच.
पाय कसा आहे तुझा? बरा आहे?
मी पुढच्या interview मध्ये कधीच म्हणेन की मस्त आहे, जबरदस्त आहे, बरा आहे.
वा, चला चांगलं आहे. सर्वात अगोदर जेव्हा तुला कॉल आला बिग बॉस मधून की तुला यायचं आहे, काय रिॲक्शन होती किंवा तू काय विचार केला होता?
खूपच खूप खूप जास्त मी खुश होतो, कारण ही संधी सगळ्यांनाच नाही मिळत. म्हणजे समोरून फोन येणं म्हणजे कित्येक लोक मी बघितले ते स्वतःहून प्रयत्न करत असतात जायचा, आणि मला जेव्हा समोरून फोन आला तेव्हा मी खूप जास्त यार काहीतरी करतोय ते दिसतंय बाबा लोकांना, समोरून फोन येतोय म्हणजे. सो खूपच ओव्हरवेल्मिंग होतं, खूपच एक्साइटिंग होतं, खूपच खुश होतो. पण ते पहिली 10 मिनिटं, नंतर मग खूप विचारत होतो मी, हो आता खुशी तर संपली, आता काय हे करायचंय का नाही, आपण जाऊ शकतो का नाही, हे काय असतं, पुढे काय करायचंय. तर ते खूप नंतर मिक्स झालं, पण पहिली 10 मिनिटं वॉज अमेझिंग.
तू काय तयारी केली होती स्ट्रॅटेजिकली की जाऊन मी कसा वागणार किंवा काय?
ना ना ना, मी काही तयारी नव्हती केली, पण मी एक गोष्ट खूप ठामपणे विचार केली होती की हा गेम पर्सनॅलिटीज आहे, हा रियालिटी शो आहे, इथे रिअल लोक ऍक्टिंग नाही बघणार, इकडे माझ्याकडे स्क्रिप्ट नसेल. आणि ते झाले लोकांचं बघून. ह्यात वेगळं काय तर लोकांना आयुष कसं आहे, आयुष खऱ्या आयुष्यात कसं आहे हे बघायचं असतं. आणि ह्यासाठीच आपण बिग बॉस बघतो ना. जेव्हा मी बिग बॉस बघायला सुरू केलं तेव्हा मला असं होतं की अच्छा राहुल महाजन असा आहे, अच्छा राखी सावंत अशी, अच्छा रवी किशन हे करतो, अच्छा सिद्धार्थ शुक्ला हे बोलतो, तेव्हा हिंदीत झालं, मग मराठीत की अच्छा अभिजित सावंत खरं म्हणजे असं आहे. सो मला हे ऑडियन्स पर्स्पेक्टिव्ह कळला होता. सो मला ऑडियन्स पर्स्पेक्टिव्ह कळला होता की लोक इथे तुम्ही खऱ्या आयुष्यात कसं असतात हे एक्सपेक्ट करत असतात तुमच्याकडनं. त्यामुळे मी अजिबात यायच्या आधी एकही सीझन, एकही एपिसोड अभ्यास म्हणून नाही पाहिला. जे मी ऑडियन्स म्हणून आधी पाहिले होते तेच होते, आणि कुठलीच प्लॅनिंग करून नव्हतं आलो मी. मी एकच प्लॅन होता की जी माझी पर्सनॅलिटी आहे, जसं मी माझ्या घरी राहतो, जसं मी माझ्या आयुष्यात वावरतो, तेच मी तिकडे जाऊन करणार. तेव्हा जस्टिस मिळेल की अच्छा हा खरा आयुष्य आहे, आम्हाला खरं आयुष्य बघता आलं.
बरं, सो ऑनेस्टली बोलू तो तू जेव्हा आला होतास <clears throat> एक विनर क्वालिटी होती, वाटलं की हा विनर आहे किंवा टॉप 3 पर्यंत तरी नक्कीच आहे, because पर्सनॅलिटीचं जसं तू बोललास गेम आहे, फिजिकली पण तू स्ट्रॉंग होतास आणि तू सुरुवातीला दाखवलं पण, पण त्यानंतर थोडं बॅकफुटवर खेळायला मिळालं असं बोलेन, तर ते म्हणजे काय तुझं मन उडालं काय नक्की तुझं?
माझं जेव्हा थोडा एक हेल्थ इश्यू सुरू झाला मला, आणि मला असं वाटलं होतं की 3-4 दिवसात रिकवर होईल, आणि तो 3-4 दिवसात रिकवर नाही झाला. आणि मग मला ना एक असं झालं की यार हे असं आत्ता का होतंय, इतका मोठा चान्स आहे, पूर्ण महाराष्ट्र बघतोय, सगळ्यांच्या नशिबात हा चान्स येत नाही, मग आत्ता का माझ्यासोबत असं होतंय? आणि मग त्या खड्ड्यात मी पडत गेलो. Over thinking, रिकव्हरी न होणं, टास्क मला खेळायला अलाउड नव्हते कारण रिकव्हरी नव्हती, इंजरी अजून वाढू शकली असती. आणि एक आठवडा गेला, सगळे माझ्याहून एक आठवडा पुढे चालत होते, सगळे माझ्याहून 2-3 टास्क जास्त खेळले होते, सगळ्यांकडे 5-6 एक्स्ट्रा मुद्दे होते. सो ऑडियन्सच्या नजरेत मला माहीत होतं मी कमी दिसलोय, तरी लोकांनी मला वोट केलं आणि मला सेकंड चान्स मिळाला. आणि परत एकदा ती इंजरी परत आली आणि तरी ती बरी होत नव्हती. औषधं खात होतो, जेवत होतो, पण तरी माझं वजन कमी व्हायला लागलं, माझ्या चेहऱ्यावर ते दिसत होतं. आणि आज सगळ्यांनी कुठेतरी एक मला डिमोटिवेटेड फील व्हायला लागलं की यार सगळे पुढे निघतात आणि मी काहीच कॉन्ट्रीब्यूट करू शकत नाहीये. आणि हे असं पण नाही की मी काहीतरी चूक केली त्याच्यामुळे होतंय, हे तर आपल्या हातात नसतं, हे तर नशिबाचा भाग आहे. आणि ज्या नशिबाने मला इथपर्यंत आणलं तेच नशीब आत्ता का असं करतंय? तर या सगळ्या एक डिलेमामध्ये मी होतो. आणि मग तिथे अशा सिच्युएशनमध्ये गेम करणं खूप कठीण होत होतं मला. म्हणजे मला तर रादर तिकडे जो आवाज होता, ते ॲटमॉस्फिअर होतं, ते पण सहन होत नव्हतं. ओरडून बोललो तरी मला चिडचिड होत होती, कारण मला बरं होऊ दे मग मी दाखवतो वाली जी फिलिंग असते ना, ती खात होती मला की यार हे लोक सगळे चालले, हे लोक सगळे टास्क खेळणार, आता हे लोक बाहेर गप्पा मारणार. चांगलं जरी कोण बोलत असेल तरी मला असं वाटतं की मी जाऊन बोलू शकत नाही, मला बेडवरच राहायचंय. सो हा एक जो बॅकलॉग होता 2 आठवड्याचा क्रिएट झाला होता, त्याच्या एंडला मला जाणवलं होतं की पहिल्या आठवड्यात त्यांनी वाचवलंय ऑडियन्सनी, पण दुसऱ्या आठवड्यात नाही सहन होणार त्यांना यार, की सेकंड आठवड्यात पण दिसत नाही. सो त्या वेळेस मग कुठेतरी मला ऍक्सेप्टन्स आला होता की यार कदाचित आता नाही नसेल मला वोटिंग. सो जे सेकंड टाइम नॉमिनेशन झालं होतं त्याच्या 2-3 दिवसानंतर I was आता कदाचित नसेल, कारण अजूनही मी बरा झालेलो नाही, अजूनही मी टास्क खेळत नाही. एक खेळलो टास्क, त्यानंतर परत मला बसावं लागलं, जो नॉमिनेशन टास्क नंतर परत मला बसावं लागलं, परत पेन सुरू झालं. मला कळलं की यार अब नाही.
ओके. तुझी कॅप्टन्सी एकदम वेगळीच होती. एक प्रत्येकाची एक लिडरशिप स्टाईल असते आणि ती तू दाखवली. आणि तू बोलला पण होता की आता तुम्ही जेव्हा कॅप्टन बनाल तेव्हा तुम्हाला कळेल, आणि ते खरंच ठरलं, कारण नंतर घर काय शांत राहिलं नव्हतं.
करेक्ट.
ज्यावेळी तुझ्यावेळी बरेचसं सॉर्टेड होतं. तर त्याबद्दल म्हणजे काय म्हणशील तू?
मला ना एक बिगबॉस जे बोलतात ते मी खूप नीट ऐकत होतो. आणि बिगबॉस नेहमी म्हणायचे की कॅप्टन हे घर सांभाळतो, आणि त्याला नेहमी ना लोकांनी म्हणजे घरातल्या सदस्यांनी की कॅप्टन हे घर चालवतो किंवा कॅप्टन या घरावर राज्य करतो असा विचार केला होता.
हो.
कोण कोणाला राज्य करून देईल का रे? स्वतःच निवडून द्या आणि त्यात ह्याला राज्य करायला कोण कशाला कोणाला राजा बनवेल. कॅप्टन निवडतो आपण घर सांभाळण्यासाठी, आणि मी त्या मतांचा होतो आणि मी अजूनही त्या मतांचाच आहे. त्यामुळे सागरदाच्या कॅप्टन्सीमध्ये तर केऑस झाला आणि त्यात तर राखी पण आली. त्याच्यानंतर तर कोण कॅप्टन झालंच नाही, अजूनही कोण कॅप्टन नाही आहे त्या घरात.
आणि मला माझा पॉईंट प्रूव्ह करायचा होता की जे मी बोललो होतो ना, जसं मी घर सांभाळणार तसंच मी घर सांभाळलं. आणि तेव्हा घर घरासारखं होतं, घर स्वच्छ होतं, घरात छान छान जेवण होत होतं. जे चुका करत होते, चोऱ्या करत होते, त्यांना त्या चोरीची शिक्षा मिळत होती. जे झोपत होते त्यांना मी माझ्या पद्धतीने उठवत होतो. सो मी घर सांभाळत होतो. आणि आता जे बनणार आहेत ते घर चालवायला येणार आहेत आणि मग त्यांना कळेल की कॅप्टन झाल्यावर कसं एक सेकंद नाही मिळत रे बसायला. इथे कोणतरी झोपले, तिकडे पळत गेलो, कोणतरी माईक काढलाय, इकडे परत आलो, अरे काहीतरी हे झालंय, परत बिग बॉसने बोललं कन्फेशन रूम मध्ये काहीतरी टास्क झालाय वाचायला. आपण कॅप्टन झाल्यावर नुसते पळत असतो, एक सेकंद आपल्याला श्वास घ्यायला किंवा मित्रांसोबत बसायला मिळत नाही. आणि त्यात ह्यांना जाऊन भांडणं करायचे, तोंडावर पाणी मारायचंय. तर मला बघायचंय की आता हे जे बोललेलं ना, त्यांच्यातला जेव्हा कॅप्टन होईल ना तेव्हा तो काय करेल.
बरं चला, आता सर्वांचा आवडता प्रश्न, तन्वी आणि तुझ्या रिलेशनशिप बद्दल काय सांगशील?
तन्वी आणि माझ्या फ्रेंडशिप बद्दल मी एक गोष्ट सांगेन की ती सुरुवात जेव्हा झाली होती तेव्हा एक खूपच नॅचरली ते होत गेलं. पण इव्हेंच्युअली असं झालं की तिचे जे इतर मित्र होते ते तिच्यापासून तुटले आणि माझे इतर मित्रही माझ्यासोबत होते. स्वतः माझे 5 मित्र आहेत, त्यातली एक तन्वी, तन्वीचा एकच मित्र आहे आणि तो मी आहे. सो हे जे गिव्ह अँड टेकचा जो डिफरन्स होता ना, सो माझं गिव्ह अँड टेक 5 लोकांसोबत होतं, तिचं गिव्ह अँड टेक एका माणसासोबत होतं. सो तिची जी इंटेन्सिटी होती या मैत्रीला घेऊन ती खूप जास्त होती आणि माझी खूप कमी होती तिच्या कम्पॅरिझनमुळे. आणि हे मला पंचिंग बॅगच्या दिवशी कळलं, जेव्हा ती एवढं रिॲक्ट तिने केलं की तिला एवढं हर्ट झालंय. आणि मला असं होतं की मला तर माहीत पण नव्हतं की तुला एवढं वाटतं माझ्याबद्दल. तेव्हा मी खूपच सॉरी फील केलं की माझ्यामुळे तिला एवढा त्रास झाला. पण मला एक गोष्ट कळली की जर मी राहिलो तर अजून त्रास होईल. तो आशिकी 2 मध्ये माहिती आहे का एंडिंगला तुला कळतं की जर मी राहिलो तर तुला सुसाईड, <laughs> तसं अशी वाली मला फिलिंग आली की जर मी राहिलो कलचे जीव असं तशा दोनला मी होतोय की जर मी राहिलो तर हिला अजून त्रास होईल.
कल से जिम लगाऊंगा.
आणि हिचा गेम चांगला सुरू आहे, तिचा गेम नाही खराब झाला पाहिजे माझ्यामुळे. आणि त्याच्यामुळे मग मी तो काढता पाय घेतला. मी त्याशी बोललो की तुझे एक्सपेक्ट करतेस ते एक्सपेक्टेशन मी पूर्ण करू शकत नाही आणि हे जर नाहीच राहिलं तर तुला हर्ट होणार नाही. तर त्याच्यामुळे हे बंद करणंच माझ्यासाठी बेटर होतं तिच्या मेंटल हेल्थसाठी.
ओके, पुढचा प्रश्न मी असा करेन की RB एक क्लीन इमेज घेऊन आले होते, ठीक आहे, आणि सुरुवातीला तू खूप त्यांना मानत होता, इव्हन सर वगैरे हे करतो, बट जेव्हा गरज पडली लास्टला तेव्हा तू आणि करण दोघांनी त्यांना क्रॉस पण केलं की नाही तुम्ही हे नका करू, ठीक आहे.
करेक्ट.
सो हा इमेज खरंच तुझी म्हणजे एक चांगली दिसून आली होती. स्टील कुठेतरी काय कमी पडलं असं तुला वाटलं
मला असं वाटतं की RB बद्दल तर माझं आता खूप क्लीन मत आहे की आधी जे 3 आठवडे RB होते ते आणि आत्ता जे 2 आठवडे होते हे दोन वेगळी लोक आहेत.
किंवा RB बद्दल काय बोलशील?
यातलं कुठलं खरं आहे कुठलं खोटं आहे काहीच माहित नाही. पहिला माणूस जो होता तो खरा होता का आत्ताचा माणूस खरा आहे? त्यांना रुचिता टास्क खराब करते ह्याच्यावर खूप राग होता आणि आता स्वतःच सगळे टास्क खराब करतात. माझ्या गळ्यात येऊन ते दात तोडला आणि असे आले की मी ते लावून देतो, अशा नोटला येऊन तोडलं रे, मला खूप वाईट वाटलं. आणि मी विश्वासाने उभं होतो की RB थोडी असं करेल यार, आपला माणूस आहे. सो ते खूप हर्ट झालं. आणि मी म्हटलं ना तुला की जिथे जिथे मला वाटेल तिथे मी बोलणार. जिथे जिथे मला RB चुकीचं वाटलं, पिठाच्या चोरीच्या वेळेस पण चार वेगळी उत्तर दिली. मी म्हटलं यार तुम्ही जर चार वेगळी उत्तर दिले तर ऑब्व्हियसली वाटणार तुम्ही चोरी केली. तर जिथे जिथे मला वाटत होतं तिकडे तिकडे मी बोलत होतो. मग तो RB असो किंवा कोणी असो, माझ्यासाठी चूक चूक आहे, बरोबर बरोबर आहे. आणि मी आणि करण कुठेच त्यांना जज करण्यात चुकलो नाही.
हो.
म्हणजे आत्ता तर पूर्ण घराला दिसतंय, भले त्यांच्यासाठी तो गेम चांगला पॉझिटिव्ह टर्न होत असेल, पण माझ्यासाठी पर्सनॅलिटी चेंज करणं हे चुकीचं आहे. मी जी पर्सनॅलिटी घेऊन आलो होतो किंवा करण जी पर्सनॅलिटी घेऊन आलो होतो ती कधी चेंज नाही केली आम्ही गेमसाठी. पण RBने डायरेक्ट म्हणजे 360° टर्न मारला, रुचितासारखं वागायला लागला RB, ज्याला मी इन्स्पिरेशन म्हटलं होतं, म्हणजे आता तो डेस्परेशन झालाय <laughs> गेम मध्ये.
तर जाता जाता ओमकार पण खूप इमोशनल झालेला तुझ्या बाबतीत, तर तुमची मैत्री पण मस्त दिसून आली त्यामध्ये.
हा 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 हा. एक ना मी एक गोष्ट ठरवून गेलो होतो की मी खरं वागणार. तिकडे निकष होता की विकेश सदस्याला नॉमिनेट करा. माझ्या वेळेस पण जेव्हा विकेश सदस्याला नॉमिनेट करायची वेळ आली तेव्हा पण मी रुचिताला थांबवलं नाही मला नॉमिनेट करण्यापासून. मी जाऊन डील नाही केलं, कारण मला माहित होतं की क्रायटेरियामध्ये मी बसतोय. सो जेव्हा मी मला स्वतःला स्पेअर नाही केलं तर मी ओंकारला कसं करणार होतो. आणि त्याशी मी जाऊन बोललो मॅन टू मॅन, म्हटलं भाई मला यावेळेस तू वीक वाटला म्हणून मी तुला केलं, तू माझ्या मताला रिस्पेक्ट कर, नको करू, तुझा प्रश्न, मला येऊन मार, मी काय बोलणार नाही, पण हे माझं मत होतं जे मी मांडलं. तर त्यांचं मत होतं की सचिननं केलं पाहिजे. म्हटलं हे तुझं मत आहे आणि हे माझं मत आहे. बिग बॉसने क्रायटेरिया काय दिलाय, कारण मी त्या गेममध्ये पडत नाही ग्रुप करून ह्या तिघांना नॉमिनेट करू. बिग बॉस क्लिअरली सांगतात कोणाला नॉमिनेट करायचं यावेळेस, कोणाला म्हणजे कुठल्या टाईप ऑफ सदस्याला, क्रायटेरिया. आणि मी तो क्रायटेरिया फॉलो केला, माझ्या वेळेस पण केला, ओंकारच्या वेळेस पण केला. त्याला आठवडाभर लागला नॉर्मल व्हायला, खूप रागीट मुलगा आहे तो. आणि त्यानंतर पण मला बरं नव्हतं म्हणून तो माझ्याशी त्यांनी सॉल्व्ह केलं. आणि मला तो गेल्यावर कुठेतरी असं झालं की यार मी माझी बाजू सांगितली पण त्यांनी त्याची बाजू नाही व्यक्त केली आणि तो असाच गेला. पण मग काल आला होता घरी, <laughs> काल बसलो होतो बराच वेळ आम्ही आणि काल सगळं सॉल्व्ह झालं आणि ते एक थोडं ओझं होतं ते उतरलं आणि खूप हलकं वाटतंय आता. आणि ही फ्रेंडशिप आता बरीच वर्ष राहील असं मला काल जाणवलं.
चल, एका शब्दामध्ये जर तुला या लोकांबद्दल वाईट बोलायचं, चांगलं नाही, चांगलं तू खूप बोललास घरात, तू काय बोलशील एका वर्ड मध्ये ओमकार बद्दल?
हा हो येस.
किंवा असं समज की काय इम्प्रोव्हाइज तो करू शकला असता.
त्याचा गेमचा स्पीड स्लो स्लो गेमर, म्हणजे लेट रिअलायझेशन झालं त्याला. सो लेट म्हणेन मी त्याला. म्हणजे जर त्याने जो चौथ्या आठवड्यातला गेम दुसऱ्या आठवड्यात केला असता ना, सो ओंकार पण पोटेन्शियल प्लेअर होता खूप, म्हणजे त्याच्या फिजिक वाईज किंवा त्याचा जो अपिरियन्स आहे महाराष्ट्राला खूप आवडला असता जर तो फोर्थ आठवड्यात जे होता सेकंड आठवड्यात असता.
RB
Double face, double standards.
कधी
स्पायसी.
वाईट, हे वाईट गोष्ट आहे की चांगलं, म्हणजे काय?
ही वाईट गोष्ट ना, एवढं स्पाइस, तिच्यात खूप स्पाइस आहे. तिचा आवाज म्हणजे आम्ही दोघं जर बोलायला लागलो एकत्र तर असं वाटेल की एक हेडफोन खराब झाला आणि एक म्हणजे जोरात वाजतो.
हो, ओव्हर झालं. बरं, जाता जाता एक सुचलेला प्रश्न, बॉडी वॉश नक्की कोणाचा होता?
अरे, काल मी इंस्टाग्रामवर फोटो पोस्ट करतो.
तू टाकलं.
सो अरे ते खूपच बालिश वाटलं आणि विशाल सारखा माणूस असं बालिश करतोय, मग मला ते खूप आता टर्न ऑफ झाले. म्हटलं भाई एकच असतो का बॉडी वॉश? त्या घरात ते बिगबॉस फ्री मध्ये 10-10 20-20 बॉडी वॉश पाठवतात, त्यात ते संतूरवाले वेगळे बॉडी वॉश देतात, त्यात ते येतात फ्री मध्ये स्टेप लावून बॉडी वॉश एवढे असतात, तर कशाला कोण बॉडी वॉश घेईल तिकडे?
हो.
आणि तरी मी त्याला एक स्कोप ऑफ हे दिला की बाबा तुझी मिसअंडरस्टँडिंग जी असेल तुझ्याकडे पण असेल, माझ्याकडे पण असेल, कदाचित तो माझावाला तुला तुझा वाटत असेल.
गे हो.
आणि मग त्यात जर तो समोर येऊन मला बोलला की नाही रे ते जेवणाचं तू केलं होतं म्हणून मी म्हटलं काय बालिशपणा यार, या वयात असं कोण वागतं?
हा. ओके, सो ओव्हरऑल जर्नी तुझी खूपच चांगली होती. जाता जाता आमच्या प्रेक्षकांना काय सांगशील?
मी हेच म्हणेन यार, सगळ्यांनी खूप प्रेम दिलं, खूप खूप जास्त प्रेम दिलं. म्हणजे मला काल मला आतमध्ये कळत नव्हतं, पण काल आल्यावर बघितलं की भाई amount of love, amount of respect आणि जो बाहेर रिस्पॉन्स आहे तो खूपच कमाल आहे. तो सगळ्यांना एक खूप अशी टाईट हग आणि I love you all, thank you so much.
धन्यवाद.